शाहीर विठ्ठल उमप यांच्या 14व्या स्मृतिदिनानिमित्त काल ठाण्यात लोकशाहीर विठ्ठल उमप संगीत समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी, कालनिर्णयचे संपादक जयराज साळगावकर आणि ठाण्याचे अतिरिक्त पोलीस आयुक्त संदीप माळवी उपस्थित होते. विठ्ठल उमप फाउंडेशनचे मृदगंध पुरस्कारही यावेळी प्रदान करण्यात आले. शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रातल्या प्रतिष्ठित व्यक्तींना या पुरस्कारानं सन्मानित केलं जातं. ज्येष्ठ अभिनेते, दिग्दर्शक पुरुषोत्तम बेर्डे यांना यंदाच्या जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. त्याचबरोबर ज्ञानेश महाराव, सुरेखा पुणेकर, गौरी सावंत, आदेश बांदेकर, सुचित्रा बांदेकर, रोहित राऊत, दीपाली देशपांडे या मान्यवरांना आपापल्या क्षेत्रातील योगदानासाठी सन्मानित करण्यात आलं. पिढ्यानपिढ्या जपलेला कलेचा वारसा आपल्या जीवनाचा आणि संस्कृतीचा अर्थ असल्याचं नंदेश उमप यांनी यावेळी सांगितलं.
बाबा जसा बाबाचा वावर होता आणि बाबाचं जसं सर्वांवर प्रेम होतं आणि या मराठी मातीला आणि मराठी संस्कृतीला जसं त्यांनी महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे तर भारताच्या बाहेर घेऊन गेले, त्यांचं नाव हे अजरामर राहिलं पाहिजे आणि त्यांच्या नावाचा एक पुरस्कार त्यांच्यासारख्या कलाकारांना आम्हाला देता येईल, तर अशी सगळी आमची ही भावना आहे.